एका देशाची खरी ओळख ही केवळ त्याच्या भूगोलात नाही, तर त्याच्या कहाण्यांमध्ये, कलेमध्ये आणि संस्कृतीत असते. भारताच्या या सांस्कृतिक, कलात्मक आणि सर्जनशील ओळखीला जागतिक स्तरावरती सादर करण्याची दुर्मिळ संधी लाभलेला एक अविस्मरणीय क्षण म्हणजेच Wave Summit two thousand twenty five. Create in India, create for the world या मंत्राने प्रेरित होऊन मुंबईने एक मे ते चार मे दरम्यान एक अशी शिखर परिषद पाहिली, जिच्यात भारताचं सांस्कृतिक वैभव, तांत्रिक प्रगती आणि कलात्मक विचारशक्ती यांचा अप्रतिम संगम झाला. ही परिषद केवळ सेलिब्रिटी, उद्योजक, तंत्रज्ञ किंवा कलाकारांचा मेळ नव्हती, तर ती एक विचारांची, दृष्टीची आणि सर्जनशील ऊर्जेची चळवळ होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या सबमिटने भारताच्या कथा सांगण्याच्या परंपरेला एका नव्या रूपात जगापुढे सादर केले. या ऐतिहासिक क्षणांचा मागोवा घेताना आपण भारताच्या भविष्यातील सांस्कृतिक अधिराज्याचा आरंभ अनुभवतच आहोत, ज्यात कला आणि कल्पनाशक्ती हेच नवं सामर्थ्य ठरणार आहे. waves दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचा आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. Create in India, create for the world या मंत्राने भारावलेली मुंबईने एक मे ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान भारताच्या सांस्कृतिक, कलात्मक आणि तांत्रिक वैभवाचे भव्य दालन उलगडले. waves दोन हजार पंचवीस मध्ये हा चार दिवसांचा महोत्सव केवळ एक शिखर परिषद नव्हती, तर ती एक चळवळ होती, जी भारताच्या सर्जनशीलतेला जागतिक पातळीवरती घेऊन जाण्याचा ध्यास बाळगून होती. waves दोन हजार पंचवीसचे उद्घाटन खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. पारंपरिक पोशाखात मंचावरती आलेल्या मोदींनी आपल्या भाषणातून भारताच्या ऑरेंज इकॉनॉमी म्हणजेच कंटेंट, क्रिएटिव्हिटी आणि कल्चर या त्रिसूत्रीचे महत्त्व अधोरेखित केले. आपल्याकडे हजारो वर्षांची गोष्ट सांगण्याची एक परंपरा आहे. आता हीच परंपरा आपण नव्या तंत्रज्ञानासोबत जागतिक मंचावरती नेण्याची वेळ आली आहे, असं सांगत त्यांनी Create in India, create for the world हा संदेश ठामपणे दिला. विशेषतः म्हणजे या भाषणानंतर दिलजीत दोसांझ यांच्याशी एका खास संवादात मोदींनी भारतात कोचेला सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संगीत महोत्सवाची कल्पना मांडली. मी याचा विचार अनेक वर्षांपासून करत होतो आणि आता वेव्ह सबमिटच्या माध्यमातून तो प्रत्यक्षात येतोय, असं ते आत्मविश्वासाने म्हणतात. सबमिटची खरी ओळख म्हणजे तिच्या रंगतदार सत्रांत होती. Legend and Legacies, the stories that shape India soul या सत्रात भारतीय चित्रपटसृष्टीचे पायाभूत दिग्गज हेमा मालिनी, मिथुन चक्रवर्ती, रजनीकांत, मोहनलाल आणि चिरंजीवी एकत्र आले. सूत्रसंचालन करताना अक्षय कुमारने आपल्या सहज शैलीत या कलाकारांच्या आठवणी आणि प्रेरणादायी अनुभव प्रेक्षकांसमोर उलगडले. करण जोहरच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या The New Mainstream: Breaking Borders and Building Legends या सत्रात S S Rajamouli, A R Rahman, Alia Bhatt, Anil Kapoor आणि विकी कौशल यांनी बदलत्या सिनेमा प्रवाहावरती चर्चा केली.
The Journey from the Outsider to Ruler या सत्रात शाहरुख खान आणि दीपिका पादुकोण यांनी आपल्या संघर्षाचा, यशाचा आणि स्वप्नांचा अनोखा प्रवास उलगडला. वेव्ह समिटचे संगीत सत्र म्हणजे एक रसभरीत पर्वणी होती. एम एम किरवाणी, श्रेया घोषाल, सोनू निगम, शंकर महादेवन, के एस चित्रा आणि मंगली यांनी आपल्या स्वरांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. पंडित विश्वमोहन भट्ट आणि रोनू मजुमदार यांच्या शास्त्रीय मैफिलींनी कार्यक्रमाला एक आध्यात्मिक उंची दिली. समिटमध्ये उद्योग आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील नेत्यांची उपस्थिती विशेषतः लक्षवेधी ठरली. मुकेश अंबानी, सत्य नडेला, आनंद महिंद्रा आणि नेटफ्लिक्सचे सह सीईओ टेड सॅरंडॉस यांनी सर्जनशील उद्योगाच्या आर्थिक भविष्यावरती आपले विचार मांडले. मुकेश अंबानी म्हणाले, भारतीय मीडिया आणि मनोरंजन क्षेत्र फक्त सॉफ्ट पॉवर नाही, तर this is a real power. याचे मूल्य सध्या अठ्ठावीस अब्ज आहे आणि योग्य धोरणांनी ते शंभर अब्जांपर्यंत सहज पोचू शकते. या समिटमध्ये पंतप्रधान मोदींनी अमिताभ बच्चन, शाहरुख खान, अनुपम खेर, हेमा मालिनी, दिलजीत दोसांझ, ए आर रहमान, चिरंजीवी आणि मोहनलाल यांच्यासह अनेक दिग्गज कलाकारांशी थेट संवाद साधला. त्यांनी या संवादामध्ये भारताला जागतिक मनोरंजनाचे केंद्र बनवण्याचे आपले दृष्टिकोन मांडले. कलाकारांच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि आपुलकी यावरून त्यांना या विचारांशी किती आत्मीयता वाटते हे स्पष्ट दिसून आले. समिटमध्ये इंटरनॅशनल ॲनिमेशन फिल्म मेकर्स कॉम्पिटिशनची घोषणा करण्यात आली. या स्पर्धेमध्ये animation, V F X, A R V R आणि व्हर्च्युअल प्रोडक्शन क्षेत्रातील नवोदितांना जागतिक व्यासपीठ मिळाले. या स्पर्धेच्या निमित्ताने Create in India season one या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची सुरुवात झाली, जो भारतीय तंत्रज्ञानांना आणि कलाकारांना जागतिक पातळीवरती ओळख मिळवून देणार आहे. वेव्ह समिटवरती Bollywood आणि मनोरंजन क्षेत्राने भरभरून प्रतिक्रिया दिल्या. शाहरुख खान यांनी या समिटला क्रिएटिव्ह रिव्हॉल्युशन असे देखील म्हटलंय, तर अक्षय कुमार यांनी वंडरफुल आयडिया असं म्हणत मोदींच्या पुढाकाराचे कौतुक केले. एकता कपूर, संजय दत्त, अनिल कपूर, प्रसून जोशी आणि अनेक कलाकारांनी या उपक्रमाला उघड पाठिंबा दिला. वेव्ह समिट दोन हजार पंचवीस हा केवळ एक महोत्सव नव्हता, तर तो भारताच्या सर्जनशीलतेचा जागतिक नकाशावरती ठसा उमटवणारा क्षण होता. Create in India, create for the world या मंत्राच्या आधारावरती भारताने केवळ आपली कला, संगीत, सिनेमा आणि तंत्रज्ञान दाखवले नाही, तर एका नव्या युगाची सुरुवात केली. या शिखर परिषदेनंतर एक गोष्ट निश्चितच झाली, ती म्हणजे भारत केवळ जगाच्या गोष्टी ऐकणारा देश राहणार नाही, तर तो स्वतःच्या गोष्टी जगाला सांगणारा, प्रेरणा देणारा आणि दिशा देणारा देश बनेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.